iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोखाडा तालुक्यामध्ये संविधान दिवस मोठ्या उत्सवात साजरा. मोखाडा तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव श्री विठ्ठलजी चोथे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संविधान दिवस मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. याप्रसंगी भारतीय संविधान प्रती प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष श्री मिलिंदजी झोले साहेब यांनी उपस्थित सभासदांना संविधान संदर्भात मार्गदर्शन करून भारतीय शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर यावेळी किनिस्ता, काष्टी ग्रामपंचायतचे सदस्य तसेच ज्येष्ठ शिवसैनिक यांचा भारतीय जनता पक्षामध्ये मोठ्या उत्सवात प्रवेश करण्यात आला असून कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सचिव श्री विठ्ठलजी चोथे साहेब उपस्थित होते. तसेच तालुकाध्यक्ष मिलिंदजी झोले साहेब व माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीपजी घाटे साहेब उपस्थित होते. तर संविधान दिवस कार्यक्रमानिमित्ताने मोखाडा तालुक्यातील उत्कृष्ट व्यक्तिमत्व श्री प्रमोद अण्णा कोठेकर साहेब तसेच नगरसेवक प्रतीकजी पाघारे साहेब समवेत अशोकजी मोकाशी साहेब, सामाजिक कार्यकर्ते रामजी जाधव साहेब हे देखील उपस्थित होते. याप्रसंगी ज्येष्ठ कार्यकर्ते राजेंद्रजी तुंबडे साहेब यांसोबत मोखाडा तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असून भारतीय संविधान व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांप्रती विनम्र जयजयकार करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.
भारताचे संविधान आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत.